मानवत येथील नगर परिषद जवळ असलेल्या साईबाबा नगरी बँक शाखेच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त ग्राहक ठेवीदार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित बँकेचे संस्थापक अध्यक्ष श्री हेमंतराव आडळकर, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री रामराव लाडाने, संचालक श्री इम्रान अहमद, व्यवस्थापक श्री दत्तात्रय पौळ, मानवत शाखेचे व्यवस्थापक श्री निसार पठाण, सय्यद मुस्ताक रब्बानी कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात साईबाबाच्या मूर्तीची पूजा करून करण्यात आली. सुवर्णकार श्री कपिल उदावंत, प्रतिष्ठित व्यापारी श्री उमेश बांगड, ॲडव्होकेट सुनील जाधव, मगर विठ्ठलराव, डॉक्टर अक्षय खडसे व सभासद उपस्थित होते. यावेळी नव्याने रुजू झालेले मानवत तहसीलचे तहसीलदार श्री पांडुरंग माचेवाड यांचा सत्कार करण्यात आला. माजी नगरसेवक दत्ता चौधरी, माजी नगरसेवक नियामत खान पठाण, किसन बाराहाते, प्रकाशराव झोडगावकर, संतोष आंबेगावकर, मदन लाडाने, गोविंद होगे, बळीराम माने, मोहन कोकरे, डॉक्टर कदम सचिन, तुकाराम निर्वळ, सुधाकर मोरे, प्रताप लाडाने, शयाम कदम, इरफान बागवान, मगर आशिष, मुश्ताक भाई. यावेळी ग्रामीण भागातील ग्राहक सभासद वर्धापन दिनानिमित्त आवर्जून उपस्थित होते. याचप्रमाणे बँकेचे ग्राहक, ठेवीदार, कर्जदार आदी कार्यक्रमास उपस्थित होते. बँकेच्या वाटचालीस शुभेच्छा देतानाच बँकेच्या व्यवसाय पूर्तीचे लक्ष्य पूर्ण करण्यासाठी बँकेच्या सुविधांचा अधिकाधिक लोकांनी लाभ घ्यावा. शाखेला 10 वर्ष पूर्ण होत आहेत. सभासद ग्राहक यांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल समाधान व्यक्त केले. बँकिंग क्षेत्रात होत असलेल्या बदलाबाबत तसेच डिजिटल बँकिंगबाबत चर्चा केली. बँकमध्ये ग्राहकांच्या काही अडचणी आहे का, बँकेच्या घोडदौडीबद्दल माहिती दिली. ठेवी स्वीकारणे, कर्ज देणे आदी योजना सेवा बँक एकाच छताखाली पुरवते. बँकेच्या विविध क्षेत्रात होत असलेल्या प्रगतीबद्दल माहिती दिली. बँकेतर्फे किफायतशीर दरात कर्ज पुरवठा करण्याच्या योजनांची माहिती दिली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी फासिंग ऑफिसर अमोल लाडाने, मगर अशोक, करवलकर हेमंत, अजित लाडाने, गोकुळ पारखे, गलबे संतोष, आवटी नंदू, रायपल्लीवार माऊली, वैभव निर्वळ यांनी परिश्रम घेतले.
वर्धापन दिनानिमित्त मानवत नगरीतील सर्व जे ग्राहक आहे तुम्हाला, त्यांना तुम्ही काय म्हणणार?
साईबाबा बँकेचे सर्व ग्राहक मानवत शाखेला जे आहेत आमचे, तर त्यांना मी आज भेटीनिमित्त काही प्रश्न विचारले की आमच्या बँकेचा व्यवहार कसा आहे आणि तुमचं समाधान होतं आहे का नाही. तर जवळजवळ सगळ्या लोकांचं म्हणणं असं आलं आहे की शाखा तुमची चांगली आहे आणि आमच्या इथं काम लवकर होतं आहे आणि आमचं या ठिकाणी समाधान होते.
या मानवत शहरामध्ये तुमची शाखा किती वर्षापासून सेवा देत आहे?
मानवतला आमची बँक 10 वर्षापासून सेवा देत आहे.
आणि दुसरी गोष्ट की ग्राहकांचा विश्वास तुमच्यावर बसलेला आहे.
हां, आमच्यावर ग्राहकाचा विश्वास आहे, कारण आम्ही या भागातलेच असून आम्ही देखील प्रस्थापित आहोत आणि आमच्यावर विश्वास ठेवूनच लोकांनी या ठिकाणी व्यवहार केला आहे.
डिपॉझिट, तुमचं डिपॉझिट किती आहे आणि
आमचं डिपॉझिट जे आहे तर सर्व शाखेचे मिळून 212 कोटी आहे आणि वाटप 122 कोटी आहे.
वाटप? नगरी बँकेचा वर्धापन दिवस आहे आणि आपण मानवत येथील ग्राहक आहे या बँकेचे, तर तुम्हाला या बँकेचा कारभार, या बँकेचा रिस्पॉन्स कसा वाटला, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
मानवतमध्ये साईबाबा नागरी सहकारी बँकच्या माध्यमातून आज या बँकेच्या शाखेमध्ये 10व्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी आम्ही सर्व उपस्थित आहोत. सुरुवातीला या बँकेचं सर्व ग्राहकांना असं सहकार्य आहे, कारण मी स्वतः माझा अनुभव सांगतो. सुरुवातीला मला फक्त माझी नव्या मोंढ्यामध्ये एक छोटी भुसारची दुकान आहे, तर या बँकेच्या माध्यमातून मी या बँकेकडे फक्त 1 लाख रुपयाची मागणी केली. या बँकेचं वैशिष्ट्य असं आहे की पिकमीद्वारे या बँकेचा म्हणजे कर्ज परतफेड घेतली जाते. विशेष व्याजदर पण दुसऱ्या इतर बँकेपेक्षा खूप कमी आहे आणि इतर जे मॅनेजर साहेब आहेत पठाण साहेब यांचं सर्व ग्राहकांना भरपूर सहकार्य असतं. इथला जो कर्मचाऱ्यांचा स्टॉप आहे त्यांचं पण सर्व ग्राहकांना उत्तमरित्या सहकार्य असतं. विशेष म्हणजे या बँकेचे जे संस्थापक अध्यक्ष चेअरमन साहेब हेमंतरावजी आडळकर यांचं पण विशेष करून सर्व शाखेवर व्यवस्थित प्रकारे म्हणजे लक्ष असतं आणि त्यांच्याकडे जाण्याची ग्राहकांना कोणत्याही प्रकारची गरज पडत नाही, कारण मानवत शाखेमध्ये पठाण साहेब यांचं सर्व ग्राहकांना तसेच 1 लाखापासून तर जशी ग्राहकांची मागणी असेल किंवा ग्राहकांची कॅपॅसिटी असेल त्याप्रमाणे आता मी जवळपास 1 लाखाचं कर्ज परतफेड केल्यानंतर मला या बँकेनं 2 लाख रुपये कर्ज दिलं. 2 लाख रुपयाची परतफेड केल्यानंतर या बँकेनं मला 5 लाख रुपयाचं कर्ज दिलं. त्यानंतर मी परतफेड केली. आता जवळपास या बँकेचा मी 10 लाखाचं कर्ज घेतलेलं आहे, म्हणजे जवळपास मंजूर झालेला आहे, माझ्या खात्यावर पण पडलेला आहे. अशा या बँकेचा कारभार एकदम उत्तमरित्या मानवतमध्ये चालू आहे आणि विशेष म्हणजे सर्व ग्राहकांचे या बँकेवर भरपूर म्हणजे 100% विश्वास आहे.